लाडक्या बहिणीची आबरू वाऱ्यावर,
गृह खात्याची आबरू वेशीवर.
लाडक्या बहिणीची आबरू वाऱ्यावर. लाडक्या बहिणीची सुरक्षा वाऱ्यावर,
गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला. गृह खात्याची आबरू वेशीवर.
लाडक्या बहिणीची सुरक्षा वाऱ्यावर,
गृह खात्याची आबरू वेशीवर.
लाडक्या बहिणीची सुरक्षितता वाऱ्यावर.
गृह खात्याची आबरू वेशीवर.
गृहमंत्र्यांनी राजीनामा, गृहमंत्र्यांनी राजीनामा, गृहमंत्र्यांनी राजीनामा, गृहमंत्र्यांनी राजीनामा. निष्क्रिय सरकार, निष्क्रिय सरकार, महायुती सरकार, फडणवीस सरकार, निष्क्रिय सरकार. महाराष्ट्र शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा. चले जाओ, चले जाओ,
महाराष्ट्र सरकार चले जाओ.
चले जाओ, चले जाओ,
महाराष्ट्र सरकार चले जाओ.
महायुती सरकारचा. चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ, महायुती सरकार चले जाओ, चले जाओ, चले जाओ, महायुती सरकार चले जाओ. निष्क्रिय
महाराष्ट्र राज्यातील महिलांच्या वर होणाऱ्या अन्यायाविरोधात, अत्याचार विरोधात आज मुंबई येथील उरण, शिळफाटा तसेच मिरज येथील मिरज तालुक्यातील निलजी बामणी महिलांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात आज राष्ट्रवादी काँग्रेस महिला शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन व निषेध व्यक्त करण्यात येत आहे. मुंबई येथील उरणमधील बावीस वर्षीय यशस्वी शिंदे या तरुणीवर बलात्कार होऊन तिच्या शरीराचे छिन्न विच्छिन्न तुकडे करून तिच्या तिची विटंबना करण्यात आलेले निदर्शनास आलेले आहेत. त्याचबरोबर घरातील किरकोळ वादातून मानसिक शांततेसाठी एक महिला मंदिरात आश्रयासाठी गेली असता उत्तर प्रदेशातून आलेले तीन पुजारीकडून सामूहिक बलात्कार होतं आणि ज्यावेळेस तिच्यावर अन्याय झाला हे कळल्यावर ती न्याय मागण्यासाठी जेव्हा आरडाओरडा करते त्यावेळेस तिचा गळा दाबून खून करण्यात आला. त्याचबरोबर मिरज तालुक्यातील निलजी बामणी गावातील शेतमजुरातील महिलेच्या घरात दरोडा घालून त्या महिलेवर बलात्कार करण्यात आला. हे सर्व होत असताना मा, मा, माझी बहीण लाडकीची योजनेचा डंका वाजवणाऱ्या सरकारला मात्र आमच्या महिलांच्या सुरक्षिततेबद्दल कोणतेही गांभीर्य राहिलेलं नाही. या सरकारचं महिलेवर मा पुतना मावशीचं प्रेम असल्याचं निदर्शनास येत आहे.